आपल्याला माहिती आहे, Nashik च्या जिल्हा परिषदेत बोगस प्रमाणपत्रांचा एक महत्त्वाची माहिती समोर आलेली होती. दिव्यांग बोगस प्रमाणपत्र सादर करण्याबाबतची ही माहिती होती आणि अशाच जिल्हा परिषदेतल्या 59 दिव्यांग कर्मचाऱ्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आले. जिल्हा परिषदेतल्या 609 दिव्यांग कर्मचाऱ्यांपैकी 59 कर्मचाऱ्यांवर बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याचा संशय अधिकच गडद झालेला आहे. या सगळ्या संदर्भात आपण अधिक बोलूया आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल, कारण सगळ्यात आधी या सगळ्याचा पाठपुरावा आपण करत होतो. कालच या संदर्भातली आपण महत्त्वाची बातमी समोर आणलेली होती. आता मात्र या सगळ्या प्रकरणी आदेशच देण्यात आलेले थेट, काय नेमके याचे पडसाद उमटतायत?
खरं आहे, गेल्या 6 महिन्यापासून ही सर्व प्रक्रिया सुरू होती. मात्र दिव्यांग कर्मचारी हे प्रशासनाला प्रतिसाद देत नव्हते, त्यामुळे वारंवार सूचना आणि कागदोपत्री ही कारवाई सुरू होती. मात्र आता थेट प्रशासनानं कठोर कारवाईचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. यानुसार जे काही 59 कर्मचारी आहेत त्यांनी UDID क्रमांक म्हणजे जो दिव्यांगांचा आधार क्रमांक असतो तो या ठिकाणी दिलेला नाही. त्यांनी फेरपडताळणी करून हा आधार कार्ड देणं बंधनकारक होतं. मात्र या कर्मचाऱ्यांनी हे आधार कार्ड सादर केलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर थेट सर्व सेवा भत्ते जे काही आहेत दिव्यांगांचे, त्याचबरोबर सेवा कर, आयकर, व्यावसायिक कर यामध्ये ज्या काही त्यांनी सूट घेतलेली आहे किंवा इतर जे काही सोयीसुविधा शासनाच्या घेतल्या आहेत या सर्व गोठवण्याचे आदेश हे जिल्हा प्रशासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिलेले आहेत. संपूर्ण विभागांना या सर्व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठीचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही 15 दिवसातच द्यावेत असे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे एकूणच आता लवकरात लवकर या दिव्यांग कर्मचाऱ्यांनी आपले UID सादर करावेत, अन्यथा त्यांची नोकरी आता जाण्याची शक्यता या ठिकाणी स्पष्ट दिसून येत आहे.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. ज्यांना आता हे UID क्रमांक सादर करण्यास सांगितलेला आहे ते ते सादर करतायत का याकडे लक्ष असेलच. काय घडतंय या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर एकंदरीतच पूजा खेडकर प्रकरणानंतर राज्यभरातल्याच अशा प्रकारच्या दिव्यांग खोट्या बनावट प्रमाणपत्रांबाबतचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे.
Zee 24 Taas.